जत जिल्हा सांगली येथील सर्वोदय व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेला मार्च अखेर 60 लाखाचा ढोबळ नफा. चेअरमन माननीय अशोकराव पाटील, माजी चेअरमन मनोहर पवार यांनी दिली माहिती. जत जिल्हा सांगली येथील सर्वोदय व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेला मार्च अखेर आर्थिक वर्षात 60 लाख रुपये ढोबळ नफा प्राप्त झाल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष अशोकराव पाटील व माजी अध्यक्ष मनोहर पवार यांनी दिली. ते म्हणाले, जत तालुक्यासारख्या दुष्काळी भागामध्ये 2003 साली सर्वोदय व्यापारी पतसंस्थेची सुरुवात केली. सभासद, ठेवीदार, कर्जदारांनी ठेवलेला विश्वास आणि ग्राहकाभिमुख सेवा देताना संचालक, अधिकारी, कर्मचाऱ्यांच्या योगदानातून हे यश मिळाले आहे. पतसंस्थेचे सध्या जत तालुका कार्यक्षेत्र असून लवकरच सांगली जिल्हा कार्यक्षेत्रास परवानगी मिळणार आहे. संस्थेच्या अन्य शाखा लवकरच आम्ही सुरू करणार आहोत. पतसंस्थेकडे 27 कोटीच्या ठेवी आहेत. कर्ज वाटप 21 कोटी केले असून गुंतवणूक 8.40 कोटी आहे. संस्थेकडे 32.50 कोटी खेळते भांडवल असून एकूण 47.50 कोटीचा व्यवसाय संस्थेने केला असून पतसंस्थेने 50 कोटीच्या ठेवीची कडे वाटचाल सुरू केलेली आहे. सध्या जत तालुक्यात संस्थेच्या चार शाखाच्या माध्यमातून ग्राहकाभिमुख सेवा दिली जात आहे आणि या सर्व शाखा नफ्यात आहेत. पतसंस्थेच्या माध्यमातून अनेक अत्याधुनिक सेवा दिल्या आहेत. RTGS, NEFT, mobile बँकिंगच्या माध्यमातून बँकेसारख्या सर्व सोयीसुविधा ग्राहकांना उपलब्ध करून दिल्या असून सध्या जत तालुक्यामध्ये जत शहर, मुचंडी, संख, कुंभारी या ठिकाणी चार शाखा असून या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा देण्याचे काम सध्या सुरू आहे. पतसंस्थेच्या माध्यमातून जत तालुक्यामध्ये येळवी तसेच ढालगाव, शिरढोण, मिरज, सांगली येथे नवीन शाखा सुरू करण्यात येणार असून येणाऱ्या वर्षभरामध्ये संस्थेने नेत्रदीपक प्रगती केली आहे. जत तालुक्यामध्ये सहकारी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त सभासदांना आर्थिक स्तर उंचावण्यासाठी ही पतसंस्था प्रयत्न करत असून यापुढेही सर्वसामान्य सभासदांच्या हिताचा कारभार करून सहकारी क्षेत्रामध्ये नेत्रदीपक प्रगती करेल, अशी ग्वाही यावेळी देण्यात आली. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष रामचंद्र मदने, संचालक शिवाप्पा बुद्याळ, अंकुश काशीद, अण्णाप्पा माळी, संतोष आदाटे, अप्पू बेडगे, श्रीमती संगीता आरबळी, सौ सुधा पाटील, सौ शैला पवार यांच्यासह संस्थेचे व्यवस्थापक शिवानंद खोबरे, जतचे शाखाधिकारी रवींद्र पवार, मुचंडीचे शाखाधिकारी पिरगोंडा बिराजदार, कुंभारीचे शाखाधिकारी विक्रम स्वामी, संखचे शाखाधिकारी रोहित मठपती यांच्यासह सर्व कर्मचारी यावेळी उपस्थित होते.